उपोषण मागे घेताना सरकारचा गुन्हे मागे घेण्याचा शब्द होता आंदोलकांवरील गुन्हे अद्याप मागे घेतले नाहीत दोन दिवसात सरकारने विशेष अधिवेशन बोलवावं विशेष अधिवेशन बोलवा व कायदा पारित करा शिंदे समिती मराठवाड्यात काम करत नाही मराठा आरक्षणासाठीच्या अधिसूचनेचं कायद्यात रुपांतर करा उपचार घेणार नाही पाणी सुद्धा पिणार नाही तुम्हाला आरक्षण द्यायचं तर कायदा का लागू करत नाही सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांना कोणबी प्रमाणपत्र द्या भुजबळ यांना कोणीच धमकी देऊ शकत नाही आपलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हा त्याची अधिसूचना कायद्यानुसार दुरुस्ती करून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं व्याख्या त्याची सगळ्या सोयऱ्यांची मराठा समाजात पिढ्यानं पार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या सोरीके जुळतात गण गोतातील लग्नाच्या सोरीके जुळतात त्या राज्या अंतर्गत येणाऱ्या सर्व सोयऱ्यांना नोंद नसली तरी ही ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या नोंदीच्या आधारावरच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही व्याख्या आपण त्यांना तीन महिन्यापासून दिलेली या व्याख्यास ती करावं ते एक मुद्दा ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांचे तातडीनं पत्र वितरित करणं तिसरा मुद्दा ज्या सगळ्या सोयऱ्यांची जे सगळे सोयरे आता प्रमाणपत्र घेणार आहेत त्याच्या आधारावर फक्त शपथपत्राच्या आधारावर घ्यावं तपास करणं ग्रह चौकशी करण याला खूप किचकट प्रक्रिया आहे त्या त्या आधारावर घेणं त्यांच्या परिवारांना ज्यांचे नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला तातडीनं तुम्ही जे मध्ये शिबिरं म्हणले होते लावले ते शिबिर सगळे बंद आहे तुम्ही जे ग्रामपंचायतला चिटकू म्हणले होते ज्याच्या नोंदी सापडल्या त्या पण फक्त राज्यात आठ टक्के ग्रामपंचायतला चिटकील्या फक्त आठ टक्के ब्याण्णव टक्के ग्रामपंचायतला माहितच नाही की नोंद सापडली कुठे हे झाले आपले तीन मुद्दे आपला अंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागे घेण्याचं इथं त्या आलेल्या सातशे सात मंत्र्यांना उपशेष सोडताना शब्द दिलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या मीडियात त्यावेळी आहे बांधव सगळे की त्यांनी तो शब्द दिला होता त्याची प्रक्रिया आणखी सुरू झालेली नाही गॅजेट सुद्धा ते घेऊ म्हणले होते पाचवा मुद्दा आहे आपला की हैदराबादचं गॅजेट बॉम्बे गवर्नमेंटचे गॅजेट आणि सातारा संस्थांचा म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्याने त्या गॅजेटच्या माध्यमातून ते आरक्षणात येणार तेही यांनी आतापर्यंत घेतलेलं नाही नेमकं हे करतेत काय आम्हालाच कळत नाही आणि शिंदे समितीचं काम शिंदे समितीचं काम आ, hmm. सार्खे, सार्खे। हे इतकं युद्ध पातळीवर त्यांनी वाढवायला पाहिजे तिला एक वर्षाची मुदत द्या म्हणून सांगितलेलं आहे म्हणजे तिने ते सापडतच राहिले पाहिजेत पुरावे सारखे सारखे त्याच्यासाठी मनुष्यबळ हे चोवीस घंट्यासाठी त्यांना द्या आम्ही सांगितलं होतं ते कधीतरी उठतंय आणि सापडायला सुरुवात कधीतरी आठ पंधरा दिवसातून जातून एखाद्या वेळेस ती समिती कुठेतरी येते बसते माघारी जाते बाकीचे लोक काय काम करतात लोकांच्या का नोंदी असून अर्ज केलेल्या असून सुद्धा प्रमाणपत्र दिले नाही आणि आपला सातवा मुद्दा की मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे नव्यानं गठीत करा त्यांनी नव्यानं केला अहवाल पण घेतला मग आता ते पारित केला पाहिजे असे आपण त्यांना एकूण नऊ मागण्या दिलेल्या आपण त्यांना परंतु सगळ्या सोयऱ्यांचं याच्यात मुख्य भूमिका ही आहे की सगळ्या सोयऱ्यांची आम्हाला कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे महाराष्ट्रातल्या अंतरवाली सगळ्या केसेस मागे पाहिजे हैदराबादचं गॅजेट त्यांनी घ्यायलाच पाहिजे कारण ते स्वीकारले शोपारे गाव गव्हर्नमेंटच्या गॅजेटचं आणि सातारा सोबत अरे आम्ही बेत नहीं तो असतो सांगत नाहीत त्याच्यात कार्यकर्त्या सांगतो संरक्षण लावाय सांगा मला अमक सांगा मला भे आम्हाला भेवासून सांगत नाहीत आम्हाला सात वेळेस असत घडलेलं आहे तरी आम्ही सांगितलं ना सरकारला काल त्या साल्लेर किल्ल्यावर सुद्धा काय आम्हाला माहित होत ना आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का काही घातपाताचा प्रकार होता असलं तो यासारखे भंगार चाळी नाही करत आम्ही आम्ही खेडतो त्याला